प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील श्री संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सवाद्य पालखीची मिरवणूक काढत अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. शिंपी समाजाच्या वतीनं श्री संत ना शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे चौऱ्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त श्री नामदेव विठ्ठल मंदिरात सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाची सांगता पालखी मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दिनांक दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास श्री संत नामदेव महाराज यांच्या प्रतिमेची शहरातून सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणूक मार्गावर महिलांनी सडा रांगोळी काढून मिरवणुकीची शोभा वाढवली. मिरवणुकीत समाज बांधवांसह बॅ बँजो पथक जय नामदेव नाव छापलेल्या भगव्या टोप्या परिधान केल्या होत्या, तर ढोल ताशाच्या पथकातील महिलांनी सफेद पंजाबी कुर्ता, त्यावर जॅकेट व सफेद फेटे बांधल्यानं मिरवणुकीची शोभा वाढली. मिरवणुकीनंतर मंदिरासमोर दहीहंडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यानंतर समाज बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी अध्यक्ष सुहास भांबारे, उपाध्यक्ष स्वामी शिंदे, चिटणीस प्रदीप लचके, सहचिटणीस कैलास ब बकरे, सदस्य रवींद्र हाबडे, बळीराम शिंदे, जयदत्त जयवंत खांबेकर, प्रसाद खांबेकर, मुकेश लचके, निलेश माळवे, राहुल भांबारे तसेच संतोष टिबे आदींसह महिला मंडळाच्या कार्यकर्त्या यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचंय, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. S K nine Yeola news संचलित S S mobile store, Rane petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.